सर्पमित्र मामा आणि भाचीने अजगराला पकडून दिले जीवदान. समुद्रपूर तालुक्यातील वायगाव ते वाघेडा रोडवर शेतकरी प्रमोद वि खडतकर यांचे शेताजवळ वाघाई नाल्यात बऱ्याच दिवसांपासून राहत असलेला मोठा अजगर साप हा नेहमी कापूस वेचणाऱ्या मजूर व शेतकरी वर्ग यांना दिसायचा. आज शेतामध्ये जाताना गुरुदेव प्र. खडतकर यांना साप दिसताच सर्पमित्र रोहित बडेल यांना मोबाईलवरून शेतामध्ये बोलून रोहित पडेल आणि त्यांची भाची दोघांनीही कुमारी सर्पमित्र याशिका समुद्रे हिचे वय 17 वर्ष राहणार समुद्रपूर हिने अजगर साप पकडून अजगर सापाची लांबी 9 फूट आणि वजन अंदाजे 15 ते 16 किलो आहे असे सांगितले. अजगरला गिरड खुरसापार जंगलात सोडण्यात आले. आमचे प्रतिनिधी नवस्वराज्य न्यूजचे मनवर शेख यांनी घटनास्थळी जाऊन अजगरांचे छायाचित्र काढले व ते कॅमेऱ्यात कैद केले. तर पुढील मार्गदर्शन करीत सविस्तर माहिती जाणून घेतली. आजूबाजूच्या लोकांनी सर्पमित्राचे कौतुक केले. Bureau reporter Navswarajya news Manwar Shaikh, Navswarajya news प्रतिनिधी समुद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.